तुमच्या गावात सुद्धा हे सेम चालू आहे आणि हे कोणामुळे चालू आहे ते लक्षात घ्या. तुम्ही ज्यांना निवडून आणता ना तेच लोक याचे म्होरके, तेच तेच ही सगळी यंत्रणा स्वतःच्या हिशोबाने हलवत असतात आणि तुम्हाला भीतीच्या सावटा तुम्हाला सगळ्यांना भीतीच्या सावटाखाली दाबलेलं असतं.
माई बाप सरकार बोलता तुम्ही त्यांना.
पण जर तुम्ही निर्भय झाले, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर घाबरायला होणार नाही. आणि मग घाबरायला होतच असेल तर त्याला उत्तर एकच आहे, या पद्धतीनं जे एकत्र आले ना तुम्ही, ही गर्दी तुम्हाला वाढवावी लागेल तर तुमचा आवाज दिसेल आणि मग तुमच्यातनं चार माणसं पुढे येतील आणि ते काम करत राहतील. आणि सगळ्यांना कळलेलं आहे कशा पद्धतीने अडकवलं जातं. तर ज्यांना ज्यांना या खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न जो माणूस करतो त्याचं नाव अर्जात लिहायला घाबरू नका, हे लक्षात घ्या. आता कोणतो चावला का दावला काय नाव आहे त्याचं?
साकला.
साकला, सावला. त्या सावलाला जो जो नडलाय ना, सावला ज्याला चावला.